नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुणे जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद पदभरती सन 2023 अंतर्गत आरोग्य सेविका महिला ANM या पदासाठीची अंतिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या संबंधी अधिक माहिती जी आहे ते भेटेल. तर पहा, पुणे जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वाची अपडेट जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद पुणे सरळसेवा पदभरती सन 2023 अंतर्गत निवड सूची लिंक जी आहे ती या ठिकाणी डिस्प्ले करण्यात आलेली आहे. यामध्ये फायनल सिलेक्शन लिस्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, आताची जी काही या ठिकाणी अपडेट आलेली आहे ती दोन पदांकरिता आलेली आहे. यामध्ये MPW 40% आरोग्य सेवक पुरुष 40% या पदाची देखील या ठिकाणी अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही या पदासाठी जर पुणे जिल्हा परिषद अंतर्गत अप्लाय केलेला असेल तर या पदाची PDF तुम्हाला डाउनलोड करून पाहायचा आहे, तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का. तर पहा, ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी आरोग्यसेवक महिला या पदासाठीची अंतिम निवड यादी या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो कॅटेगरी वाईज ही अंतिम निवड यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का चेक करायचा आहे. ओके, सो ओपन कॅटेगरीमधून जनरल जर आपण पाहिलं तर 113 उमेदवार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनो तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं नाव तसेच तुम्हाला मिळालेले टोटल 200 गुणांपैकी किती मार्क्स पडलेले आहे आणि तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून या ठिकाणी अप्लाय केलेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, आरोग्यसेवक महिला या पदासाठीची पुणे जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वाची अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो लवकरच अपडेट आहे, ज्या पेंडिंगमध्ये राहिलेले आहेत त्या लवकरच या ठिकाणी अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे, सामान्य प्रशासन विभागाकडील शासन क्रमांक 4 मे 2022 नुसार 45%पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले दिव्यांग 31 तसेच अनाथ 4 व अनुसूचित क्षेत्रातील 2 उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे सदरची पदे ही सर्वसाधारण खुल्या प्रवर्गाकरिता या ठिकाणी रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. प्रतीक्षा यादी देखील आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट जी आहे ते या ठिकाणी आलेली आहे. आता 45%ची जी काही अपडेट आहे पहा, आरोग्यसेवक 40% या पदासाठीची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पुणे जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो हे महत्त्वाचे अपडेट होत्या. या दोन अपडेट तुमच्यापर्यंत मी शेअर केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.